नवरात्रीमध्ये अखंड दिवा का लावतात किंवा अखंड दिवा का लावावा, अखंड दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता लवकरच नवरात्री सुरुवात होणार आहे. नवरात्रीला अगदी थोड्या दिवसावर आलेली आहे. तर नवरात्रीच्या अगोदर आपण खूप सारी अशी तयारी करत असतो देवीची घटस्थापना करण्यासाठी. आणि नऊ दिवस बऱ्याच जणांना उपवास पण असतो देवीचा, आणि आपण त्या दिवसामध्ये भरभरून देवीची अशी सेवा करत असतो आपल्या कुलदेवीची. तर त्याचमध्ये आपण अखंड दिवा लावतो. अखंड दिवा कसा लावायचा किंवा अखंड दिव दिवा आपण लावल्यावर त्याच्यामध्ये काय वस्तू टाकायच्या, तर बघा अखंड दिवा आपण यासाठी लावत असतो काही आपल्या घरावर येणारे संकट किंवा आपल्या घरामध्ये असणारी निगेटिव्हिटी ती सगळं काही आपल्या दिव्यामध्ये ती जळून जावी किंवा दिव्यावरती ती जळून जावी यासाठी आपण अखंड दिवा लावत असतो. आणि आपल्या सेवेचा कुठे ना कुठे साक्षीदार हा दिवा पण असतो. म्हणजे आपण जे सेवा करतो, जी काही पूजा करत असतो, देव आपल्याला त्या दिव्यामधूनच बघत असतात. त्याच्यामुळे दिवा हा कोणत्याही सेवेचा साक्षीदार असतो. तर अखंड दिवा नवरात्रामध्ये सर्वांनी लावावा. म्हणजे ज्या महिला जर घटस्थापना नसतील करत किंवा उपवास पण नसतील करत, बसता उठता उपवास करतात बरेच जण, पण अशा व्यक्तींनी पण अखंड दिवा घरामध्ये आवर्जून लावावा. कारण मी सुद्धा आता ह्या वर्षी माझी माझी पहिलीच नवरात्र असणार आहे. म्हणजे मी घटस्थापना ह्या वर्षी पहिल्याच वेळेस करत आहे. कारण याच्या अगोदर मी घटस्थापना करत नव्हते, पण अखंड दिवा माझा नेहमी असायचा. आणि उपवास पण आम्ही दोन वर्ष झाला आम्ही दोघं पण नऊ दिवसाचा उपवास करतोय, पण नवरात्रीची घटस्थापना केलेली नव्हती अजून. सेवा वगैरे बाकी जे काही सगळं आपण करतो ते सर्व काही मी करायचे. फक्त माळी आपण जे काही नऊ दिवसामध्ये माळी आपण करतो देवीला वेगवेगळ्या, त्याच्यानंतर घटस्थापना करतो, तर फक्त तेवढं नव्हते करत मी. बाकी सर्व काही अखंड दिवा झालं किंवा दुर्गा सप्तशती चौदा पाठ झाले, नऊ दिवसाचा उपवास झाला, सर्व सर्व काही करत होते. तर यावर्षी घटस्थापना पण करणार आहे आणि अर्थात दिवासुद्धा लावणार आहे. तर दिवा अखंड दिवा कसा लावायचा, तर बघा तुम्हाला अखंड दिवा हा दगडाचा दिवा भेटतो. बघा पहिले जुन्या लोक दगडाच्या दिव्यामध्ये दिवा लावायचे. अजून पण आपण जर मन मोठ्या मोठ्या मंदिरांनी जर गेलो तर दगडाचाच अखंड दिवा सुरू असतो. दगडाचा तुम्ही असेल तर दगडाचा घेऊ शकता, त्याच्यानंतर लोखंडाचा पण अखंड दिवा ते तो पण घेऊ शकता. मोठा दिवा घ्यायचा जेणेकरून त्याच्यात भरभरून भरपूर असं तेल बसलं पाहिजे. पितळेचा असेल तर पितळेचा पण तुम्ही घेऊ शकता. तर जो तुमच्याकडे आहे फक्त साईज त्याची मोठी पाहिजे जेणेकरून त्यात तेल भरपूर बसलं पाहिजे.
असा दिवा घ्यायचा. त्याच्यानंतर घटस्थापना जिथे तुम्ही केलेली आहे तिथे देवीच्या डाव्या साईडला तो दिवा ठेवायचा, आपल्या उजव्या हाताला तो दिवा दिवा ठेवायचा. दिव्याखाली एखादी मोठी डिश ठेवायची, त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, त्याच्या त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं, त्याच्यावरती तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. तर दिव्याची सुद्धा पंचोपचार पूजा तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर स्वच्छ दिवा घासून वगैरे घ्या, कारण नऊ दिवस तो चालणार आहे, नऊ दिवस आपल्याला त्याला उचलायचं पण नाही आहे. त्याच्यानंतर दिव्यामध्ये जे तुम्ही तेल वापरणार आहात, तुम्ही तिळाचं वापरणार आहात किंवा शेंगदाण्याचं वापरणार आहात, जे तुम्ही वापरणार आहात किंवा घरात जे आपण यूज करतो ते वापरलं तरीही चालतं. असं काही नाही आहे की देवाला वेगळं आणायचं आणि आपण वेगळं खायचं, जे आपण खातो ते देवाला वापरायचं. त्याच्यानंतर दिव्यामध्ये वात, मोठी वात करायची, कापसाची वळे वात करायची, मोठी वात करायची. त्याच्यानंतर त्या दिव्यामध्ये ती टाकायची आणि दिव्यामध्ये म्हणजे तुम्हा तुम्ही जर जो दिवा लावताय त्याच्यामध्ये ह्या वस्तू टाकायला अजिबात विसरू नका. तर बघा, ह्या लक्ष्मी प्राप्तीच्या वस्तू आहेत. माता भगवतीला सुद्धा ह्या वस्तू खूप जास्त आवडतात. आणि दिवा शांत राहण्यास किंवा दिवा कधी वस्तू तुम्हाला दिव्यामध्ये आवर्जून टाकायच्या आहेत. तर तुम्हाला दिव्यामध्ये तेल टाकलं, वात टाकली, त्याच्यानंतर दिव्याची पंचोपचार पूजा करायची आहे. म्हणजेच काय, दिव्याला हळदी कुंकू, अष्टगंध, फुलं, अक्षता व्हायच्या आहेत. त्याच्यानंतर तो दिवा लावायचा आहे. घटस्थापना करायच्या अगोदर दिवा लावून घ्यायचा. दिवा लावल्यावर त्याच्यामध्ये दोन विलायच्या आणि दोन लवंगा टाकायला अजिबात विसरू नका, कारण विलायची पण माता भगवतीला खूप जास्त आवडते, माता लक्ष्मीला सुद्धा आवडते आणि लवंगसुद्धा खूप, आपल्या कुलदेवीला पण लवंग आवडते, माता लक्ष्मीला पण लवंग आवडते. तर ह्या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि ह्या इझिली आपल्या घरामध्ये पण अवेलेबल असतात. असं नाही की तुम्हाला बाहेरून आणून टाकायच्या आहेत, इझिली असतात घरामध्ये आणि त्या तुम्हाला तुमच्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिव्याला जर तुमच्या दिव्याला बाहेरची हवा वगैरे लागत असेल तर त्याला काहीतरी कवर तुम्ही करा, म्हणजे दिव्याला हवा वगैरे लागली नाही पाहिजे. बायचान्स आपण कुठं बाहेर वगैरे गेलो तर दिवा शांत झाला नाही पाहिजे, त्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यानंतर दिव्यामध्ये काजळी तुम्हाला दोन टाईम त्याची काजळी काढायची आहे. काजळी काढते वेळेस एकदम सावकाश हळूनी काढायची आहे. वाटलंच तर तुम्ही एखा एखाद्या वेळेस काय होऊ शकतं की आपण काजळी काढतो त्यावेळेस बऱ्याचशा वेळेस काय होतं, दिवा शांत होण्याची नाईंटी नाईन पर्सेंट गॅरंटी असतेच. तर काय करायचं, आपण एक एखाद्या छोटासा दुसरा दिवा घ्यायचा, त्याला ह्या दिव्याची जी काही ह्या दिव्याने तो दुसरा दिवा लावून ठेवायचा आणि नंतर पण काजळी तुम्ही आरामशीर काढू शकता. म्हणजे शांत व्हायच्या वाट नाही बघायची, म्हणजे शांत होईल अशा यानं नाही काढायची, कारण शांत बाय चान्स झाला तर आपण ह्या दिव्याने ते तो दिवा लावू शकतो. त्याच्यामुळे साईडला एक दिवा लावून ठेवायचा. त्याच्यानंतर हळूच त्याची म्हणजे अलगद त्याची वात ती काजळी काढायची वातीची आणि तो दिवा लावायचा, म्हणजे त्याच्यात तेल वगैरे टाकायचं. शांत जर झाला बाय चान्स शांत जर झाला तर मग ह्या दिव्यानं तो दिवा तुम्ही लावू शकता. त्याच्यामुळे म्हणते की अगोदर एक छोटासा दिवा ह्या दिव्याने तुम्ही लावून घ्यायचा. तर त्याच्यानंतर बघा आपण अखंड दिवा लावतो ना तर आपल्या घरावरले सगळे संकट त्या दिव्यावर जळून खाक होतात. आपल्यावर येणारी दरिद्रता, येणारे दुःख त्या दिव्यावर जळून जात असतात. आपलं घर प्रकाशमय होत असतं, कारण देवीची भरभरून आपल्या घरामध्ये कृपा होत असते. नऊ दिवस यावर्षी दहा दिवसाची नवरात्र आलेली आहे, त्याच्यामुळे दहा दिवस देवीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहणार आहे. त्याच्यामुळे ह्या दिव्याचं जितकं घटस्थापनेचं महत्त्व आहे, जितकं देवीच्या सेवेचं महत्त्व असतं, तितकंच त्या अखंड दिव्याचं सुद्धा महत्त्व असतं. तसं तर रोज आपल्या घरामध्ये अखंड दिवा असावा, पण आपल्याकडून काय होतं की आपण सारखं आपल्याकडून लावणं होत नाही, म्हणजे लक्ष आपलं देणं होत नाही. पण नवरात्रामध्ये आवर्जून तो दिवा अखंड तुम्ही लावा, म्हणजे त्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. वेळेवर त्याची काजळी काढणं, वेळेवर त्याच्यामध्ये तेल टाकणं, त्याच्याकडे सतत बघत राहणं. तर I hope तुम्हाला कळालं असेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.